ओ बाई, कोणाची बिलाई होय ये? घरावर चढली आहे बाई. पोरा पोरा, जंगली बिलाई.
अ मावशी, तू कोणाला बिलाई म्हणून राहिलीस?
बाई, आता बिलाईले बिलाई नाही म्हणीन तर का कुत्रा कुत्री म्हणीन का?
अ म्याव, तुले का झाला व? तू काहून परालीस आमच्या घरून? हा, तुले कोणी काही खाते का आमच्या घरून? चल चल, मले तू लय आठवण येते, तू अशी परत नको जाऊस. पूर्ण गावभर पाहिलो मी ना तुले. हा, आणि तू येते घरावर चढली आहेस. चल मा चल, माझ्यासोबत चल.
अय्यो शांताबाई, शांताबाई, हे तुमची बिलाई होय का?
हो बाई, हो हो, बिलाई आमच्या इच्छीच होय. माई बिलाई हो, माई बिलाई होय. सकाळपासून पाहत होती बाई, कोटी गेली ना कोटी नाही तर पूर्ण गावभर पाहिलो मी ना, माई बिलाई कोटी गेली. आता इकडे दिसली, घरावर चढून गेली आहे. का झाला आता कजानं? चल बाई चल.
हो का, तुमची बिलाई होय का? मी म्हणलो कोणाची बिलाई आली बा, आणि हे तर बिलाई बोलणेवाली बिलाई आहे, शांताबाईची बिलाई होय हे तर.
चल मा म्याव, चल घरी चल. मी ना तुझ्यासाठी नाही का चांगला दूध गरम केलो आहो. चल चल, दूध पेशील चल. चुप राय वा, मी नाही येऊ तुझ्या घरी. हो माले मी नाही येऊ तुझ्या घरी, तू मला बेंडून ठेवतेस. शांताबाई कुठची नाही तर? अ मी का तुझ्यासाठी खेळू नऊ का? नाही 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 नाही, मी नाही येत. हो, तो तुमच्या इच्छा कुत्रा तो मा मांग मांग मला गुरु गुरु पाहते. हो, त्याची नाही का बुरी नजर आहे मायावर, तो मायासोबत काही करू शकते. मी तुमच्या घरी नाही येऊ. हो, राहू दे मला जंगलात. जा बाई, तू आपल्या घरी जा. अहो तू कायले टेन्शन घेतोस तो वा? तो कुत्रा तुले काही नाही करे, तो मोती काही नाही करे, तो तो तुझ्यासोबत खेळाल फक्त. नाही नाही नाही, मला नाही खेळायचं आहे कुत्र्यासोबत. हो जा बाई, मला जंगलातच चांगलं लागते, तू जा बाई जा.
काहून बिलाई मावशी, का झालं तुम्हाला? हं, शांताबाईले पूर्ण गाव ओळखते. एवढ्या चांगल्या शांताबाई घरी तुम्हाला रावाले भेटून राहिला मावशी बिलाई. हं, काहून नाही जा तुम्ही त्याच्या इथे? जा जा, शांताबाईच्या इथं सगळा काही आहे. तुम्हाला चांगला खावाले भेटल, पिवाले भेटल. हं, आणि जंगलामध्ये तुम्ही कोटी कोटी हिंडाल. हं, या जंगलामध्ये नाही का कोल्हे कोल्हे राहतात, हो जंगली जानवर राहतात, तुले खाय खुईल करतील बाई. जा जा जा, शांताबाई घरी जा.
म्याऊ, तू माझ्यासोबत काहून अशी करून राहिलीस? तू मले लगीत आवडतस, तू चल माझ्यासोबत, चल चल. तुले अगर कोणी काही करल ना तर तू मले सांग, त्या तोंडफाट तोंडटाण फोडीन मी. तुले कोणी काही, तू ना मले सांगलीस काहून नाही तर व म्याऊ? का तुले तू कुत्रा पाहिजे म्हणून तुझ्याकडे मले सांगली असतीस तर त्याला लंगडा केलो असतो मी. तू टेन्शन काहून घेतस तर व? मी आहो ना, तू माझ्यासोबत चल. तू तुले कोणी काही करल तर सांग मले. नाही त्या तोंडफाट नाही, त्या हातपाय तोडलं तर मा पण नाव शांताबाई नाही.
शांताबाई, मी का म्हणतो, हे बिलाई कुठून आणल्या तर तुम्ही?
बाई, माझा पोरानं आणून दिलं. आता मी घरी एकली एकली राहत होतो, मला गमत नव्हता. तर मा पोरगा आला त्या दिवशी अमेरिकावरून अन याले घेऊन आला. म्हणते हे बोलणेवाली बिलाई आहे म्हणते, तू आता तुझ्यासोबत राहेल म्हणते, म्हणून आणलं. आता मी दोन चार दिवस राहिलो या बिलाईसोबत. माझ्याजवळ ये, मला चिपके, माझ्यासोबतच झोपत होती, माझ्यासोबतच जेवण करत होती. चार दिवस मस्त राहिली आणि आज का झाला तर माहीत नाही. हो, आता इकडे येऊन गेली आहे. हा, आता मला याच्यासोबत गमही नाही. हा.
बाई, मी का म्हणतो, एखाद बिलाई असेल ना तर सांगा, मला पण अशीच बिलाई पाहिजे.
तू का करशील तो बाई बिलाईच्या? हं? तुले काऊन पाहिजे बिलाई?
नाही बाई, अ, असाच हे बिलाई मला पण आवडली.
ऐ, तुमच्या खेळू ना हो का मी? मला बिलाई बिलाई म्हणता तुम्ही? हा, तुमच्या मनोरंजनासाठी आलो हो का मी? हा, चला तुम्ही झगडे करा, मी उडतो. अं, माय म्याऊ, आणखी उडाली, आणखी पराली. आता कोठी पाहू तुले? हम्म.
शांताबाई, तुम्ही रडा नको, रडा नको, तुमचा पोरगा आणखी एक आणून देईल.